मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. निवडणूक जवळ आली की बेताल वक्तव्य करायचं आणि नागरिकांना भूलथापा द्यायच्या, ते दिवस आता गेले आहेत, असा टोला राहुरी शहरामधील प्रभाग क्रमांक 3 मधील विकास आघाडीचे उमेदवार नंदुभाऊ तनपुरे यांनी विरोधकांना लगावलाय. राहुरी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे तसेच युवा नेते सोहम तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे आणि प्रभाग क्रमांक 3 मधील विकास आघाडीचे उमेदवार वृषाली नंदकुमार तनपुरे आणि बबन कोंडीराम गुलदगड यांचा 25 नोव्हेंबर रोजी प्रभाग क्रमांक 3 मध्ये प्रचार दौरा सुरू होता. यावेळी माजी नगरसेवक नंदुभाऊ तनपुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ते पुढे म्हणालेत की गेल्या 30 ते 35 वर्षांपासून आम्ही या प्रभागाचे प्रतिनिधित्व करत आहोत. सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखामध्ये आम्ही कायम जात असतो. याचा विरोधकांना राग येऊ नये. तुम्ही देखील गोरगरीब जनतेच्या सुखदुःखामध्ये जा, त्यांना जवळ घेऊन त्यांच्या डोक्यावरनं हात फिरवा, त्यांचा मळ तुमच्या हाताला लागणार नाही, असा टोला नंदुभाऊ तनपुरे यांनी विरोधकांना लगावलाय. आणि तुम्ही जर विकास केला असता तर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवले असते तर जनता तुम्हाला डोक्यावरती घेऊन नाचली असती. आता निवडणूक लागली म्हणून जनतेच्या समोर येऊन काही पण बेताल वक्तव्य करायचं, ते दिवस आता गेले आहेत. आता जनतेला विकास कामं लागतात, ते आम्ही केले आहेत. जनतेनं आता आम्हाला पुन्हा संधी दिल्यास प्रशासकाच्या काळात प्रलंबित राहिलेली कामं आम्ही तात्काळ मार्गी लावू, अशी ग्वाही नंदुभाऊ तनपुरे यांनी दिली आहे. या प्रचार दौऱ्याच्या दरम्यान मतदारांकडनं त्यांना उदंड प्रतिसाद मिळाला आहे. काही मतदारांनी उमेदवारांचं औक्षण करत मनपूर्वक स्वागत केलं. तसेच उषाताई तनपुरे यांना त्यांचे चिन्ह असलेली छत्री भेट दिली आहे. तर यावेळी प्रभागामधील मोठा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता.
आपल्या परिसरामध्ये श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर, ओम चैतन्य सद्गुरू गोडसे महाराज नवनाथ आश्रम पायी दिंडी सोहळा आणि या परिसरामध्ये नेहमी धार्मिक कार्यक्रम चालतात आणि या धार्मिक कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचा सहभाग असतो. नेहमी आपल्या परिसरामध्ये जे काही उमेदवार आहेत आणि ते उमेदवार या कार्यक्रमामध्ये नेहमी त्यांचा धार्मिक कार्यामध्ये सहभाग असतो आणि म्हणून आपल्या आश्रमाच्या वतीने त्यांना धन्यवाद आणि शुभेच्छा या ठिकाणी करण्यात येत आहे. आश्रमामध्ये जे काही काम आहे ते निश्चित ते पूर्ण करतील अशी मी इच्छा पूर्ण करतो.
नमस्कार, मी नंदकुमार तनपुरे, माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक 2016 साली प्रभाग क्रमांक 2 मधून मी निवडणूक लढलो आणि जिंकून आलो. माननीय प्राजक्तदादा तनपुरे हे त्यावेळेस नगराध्यक्ष होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राहुरी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 2मध्ये कमीत कमी 3 कोटी रुपयाची कामे, विकास कामे ही मी करून घेतली. वाड्या वस्तीवर जाणारे रस्ते असतील, त्याचबरोबर पाण्याची टाकी असेल आणि ड्रेनेज सिस्टम असतील, स्ट्रीट लाईट अशी भरीव कामे आम्ही दादांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला आहे. निवडणूक आलेली आहे, त्या निवडणुकीसंदर्भात मी असं बोलेल की पुन्हा एकदा आम्हाला प्रभाग क्रमांक नवीन जो झाला आहे 3, त्यातील मतदारांनी आम्हाला पुन्हा एकदा संधी द्यावी. जी उर्वरित राहिलेली कामे आहेत, माननीय प्राजक्तदादा तनपुरे, डॉक्टर उषाताई तनपुरे व अरुणसाहेब तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. काल आमचे विरोधी यांनी काही वक्तव्य केलीत की माझ्या या प्रभागामध्ये मी माझ्या कार्यकाळामध्ये एक नवीन अंगणवाडी तयार केली आणि तिची मंजुरी आणून ती आज सुस्थितीत साधारण 30 मुले त्यात शिकत आहेत. त्यानंतर प्रभागामध्ये पाण्याचा प्रश्न होता, तर आम्ही 85 लक्ष रुपये खर्च करून दादांच्या माध्यमातून एक पाण्याची टाकी नवीन उभी केली आहे. त्यामुळे पाण्याचा देखील पुढील काळात प्रश्न हा पूर्णतः 100% व्यवस्थित होऊन जाणार आहे. रस्त्यांचे विषय असतील, ड्रेनेजचा असेल, ही सगळे कामे बऱ्यापैकी आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. वाड्या वस्तीवरची जी थोडीफार कामं राहिली असेल तर येत्या काही काळात आम्ही ती पूर्ण करणार आहोत. आमचे काही मित्र आहेत की त्यांनी, विरोधी मित्र आहेत की त्यांनी काल वक्तव्य केलं की जे नगरसेवक आहेत आम्ही, तर ते फक्त मुलांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या, नागरिकांच्या गळ्यात हात घालून फिरतात व विकास कामं करत नाही. तर यांनी पुन्हा एकदा रस्त्यावरून उतरून बघावं की रमेश पाटील तनपुरे यांच्या घराकडे जाणारा रस्ता असेल किंवा महाल टेकडीचा रस्ता असेल किंवा नगर परिषदेने एवढी अद्ययावत पाण्याची टाकी उभी केलेली असेल, अशी काही जी विकास कामे असतील ती एकदा उघड्या डोळ्यांनी बघावा. विलक्षण आलं की फक्त बेताल वक्तव्य करायची आणि विलक्षण गेलं की लोकांना फक्त विलक्षण आलं की फक्त लोकांना भूलथापा द्यायच्या. आता हे दिवस गेलेत आणि जरी आम्ही गेल्या 30-35 वर्षापासून या प्रभागाचं नेतृत्व करत असेल तर सर्वसामान्य जनता आमच्याबरोबर आहे. आम्ही त्यांच्या सुखादुःखात जात असेल तर आपल्याला काही वाईट वाटायचं कारण नाही. आपण देखील त्यांच्या कधीतरी खांद्यावरून डोक्यावरून हात फिरवायचा प्रयत्न करा.
आपण देखील कधीतरी त्यांना जवळ घ्यायचा प्रयत्न करा. आपल्या हाताला त्याचा काही मळ लागणार नाही. गोरगरीब जनता आहे, ती मायबाप आहे, ती आपल्यावर 100% आमच्यावर विश्वास आहे त्यांचा. म्हणूनच त्यांनी आम्हाला इतके दिवस या ज्या समाजकारणात असेल किंवा राजकारणात असेल, त्यांनी आम्हाला भरभरून दिलं आहे आणि इथून पुढे देतील अशी आम्हाला खात्री आहे.
मनोज साळवेसह महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.